नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ कसे काढायचे हे शिकणार आहोत. या ठिकाणी तुम्हाला वाटेल सर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचे म्हणतायत, समोर तर आयत दिसत आहे, मग हे कसं काय शक्य आहे? तर या ठिकाणी मी या आयताला नावे देतो ए बी सी आणि डी. हा ए बी सी डी हा एक आयत आहे, परंतु तुम्हाला दिसत असेल या आयताला ए सी हा एक कर्ण काढलेला आहे आणि त्यामुळे या आयताचे दोन समान भाग झालेले आहेत. आपल्याला एक गोष्ट माहिती आहे, आयत समोरासमोरील ज्या बाजू असतात त्या समान असतात. आता दोन त्रिकोण तयार झालेले आहेत, मग ते समान आहेत का? तर पहा, बाजू ए बी बरोबर बाजू डी सी असते, म्हणजे या त्रिकोणातला हा पाया जर समजला तर या त्रिकोणातला हा पाया, ही बाजू आणि ही बाजू सारखीच आहे. बाजू ए डी बाजू बी सी ह्या सुद्धा समान समान आहेत, म्हणजे दोन्ही त्रिकोणामधल्या या दोन्ही बाजू समान आहेत. आणि ए सी कर्ण हा तर काय आहे, दोन्हीला सामायिकच आहे. त्यामुळे हे दोन त्रिकोण अगदी समान मापाचे आहेत, याच्यात काही डाऊट नाही. म्हणजे हा काढून ह्याच्यावर जरी ठेवला तरी काहीही एक मायक्रॉनसुद्धा इकडे इकडे होणार नाही, इतके तंतोतंत हे त्रिकोण करेक्ट होतात, म्हणजे समान होतात. मग मला या त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचं आहे, त्याचं सूत्र कसं तयार झालं हे आपल्याला अगोदर समजणं महत्त्वाचं आहे. कारण त्रिकोणाचे कुठलंही सूत्र असो, तुम्ही एक लक्षात घेत जा की त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचे सूत्र हे पाठ करण्यापेक्षा ते सूत्र तयार कसे झाले हे समजून घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. मग आपण आयताचं क्षेत्रफळ पहा. आयताचं क्षेत्रफळ बरोबर काय होतं की लांबी गुणिले रुंदी, बरोबर आहे. मग पहा, मी इथं लिहितो आयताचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी. क्षेत्रफळ म्हणजे व्यापलेली जागा. मग हे दोन त्याचे तुकडे समान झालेले आहेत. मग या एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ या आयताच्या क्षेत्रफळाला दोनने भागल्यानंतर निघणार आहे, म्हणजेच त्रिकोण ए डी सी. पहा, त्रिकोण ए डी सी चे क्षेत्रफळ बरोबर. आता पूर्ण आयताचं क्षेत्रफळ काय आहे? लांबी गुणिले रुंदी. म्हणजे त्रिकोणाचे क्षेत्रफळ ए डी सीच म्हणून नाही, कुठलाही समजा फक्त आपण नुसतं त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर लांबी गुणिले रुंदी हे पूर्ण आयताचं क्षेत्रफळ आहे. या आयताचे दोन समान भाग झालेले आहेत म्हणून त्याला दोन न भागायचं, त्याचं अर्ध केलं की एका त्रिकोणाचं क्षेत्रफळ येतं. हे त्रिकोण कसे आहेत? तर हे काटकोन त्रिकोण आहेत, म्हणून काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर ह्या दोनला मी इकडे बाजूला ठेवलं किंवा एक छेद दोन गुणिले लांबी गुणिले रुंदी. पहा, लांबी गुणिले रुंदी पूर्ण आयताचं क्षेत्रफळ आहे, पूर्ण आयताचं, त्याचे अर्ध म्हणजे त्याला जर एक छेद दोन न गुणलं की या त्रिकोणाचं क्षेत्रफळ येतं. म्हणजेच कुठल्याही काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याच्या बाबतीत असेल तर आपण काटकोन करणारी एक बाजू जर पाया मानली तर दुसरी बाजू उंची मानतो आणि समोरचा जो असतो हा कर्ण असतो. आता आपल्याला एक पक्क तयार झालं, कन्फर्म झालं की हे सूत्र असंच का आहे. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले लांबी गुणिले रुंदी. आता हे हे शब्द बदलायचेत आपल्याला, बरोबर एक छेद दोन ही जर पाया मानली गुणिले पाया गुणिले उंची. आता हा शब्द प्रयोग मी बदलला. पाया म्हणजेच लांबी आहे, उंची म्हणजेच रुंदी आहे. आलं का लक्षात? पाया आणि उंची. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर. आता सूत्र हे फायनल तयार झालं आपलं की एक छेद दोन पाया गुणिले उंची. आता आपण काटकोन त्रिकोणाचंच न म्हणजे आहे का इतर हे आहे हे सुद्धा आपण दुसऱ्या ह्याच्यात समजून घेऊया. हा एक त्रिकोण आहे, त्रिकोण पी क्यू आणि आर. आता आपण काटकोन त्रिकोणाच्या बाबतीत पाहिलं, परंतु इथं काटकोन त्रिकोण नाही, त्रिकोण पी क्यू आरचे आपल्याला क्षेत्रफळ काढायचे आहे. मग पी क्यू आरचे क्षेत्रफळचं सूत्र कसं तयार होईल, तर आपण या ठिकाणी काय करूया, याला लंब काढू या बाजूवर उभा, म्हणजे काय होईल पहा, तुमच्या समोरच काढतोय. हा लंब काढला. आता ह्याला नाव देतो मी इथं एम, पी एम हा एक लंब काढला. आता इथं काय झालं, लंब काढल्यामुळं हा एक काटकोन तयार झाला आणि हा इकडचा हा दुसरा काटकोन तयार झाला, हे दोन काटकोन तयार झाले. आता या संपूर्ण त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढायचे. मग ह्या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ अधिक या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ, म्हणजे संपूर्ण काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ कसं मिळतं पहा. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर. आता पूर्ण त्रिकोणाचं अगोदर हा काटकोन त्रिकोण एक छेद दोन पाया गुणले उंची एक छेद दोन. आता यात काटकोन त्रिकोणाच्या संदर्भात जर आपण विचार केला, पहा मी फक्त इथं रेषा ओढतोय, हा एक काटकोन आहे रेषा ओढलेला, याचा पाया काय आहे गुणिले क्यू एम एक छेद दोन पाया गुणिले उंची गुणिले पी एम. आता क्यू एम गुणिले पी एम एक छेद दोन या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आलं, अधिक या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले एम आर अधिक पी एम, एम आर गुणिले सॉरी गुणिले P M R M R M, हे आर एम म्हणा किंवा एम आर म्हणा, हा पाया आणि ही उंची पी एम एक छेद दोन. आता पहा हे एक काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ आहे आणि अधिक हे एक काटकोन त्रिकोणाचं, हा इकडच्या काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ इकडच्या काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन पाया गुणिले उंची. सूत्र तयार कसं झालं हे समजून घेणं फार महत्त्वाचं आहे, मग ते तुमचं कधीच विसरणार नाही. आता पहा याच्या खाली काही नाही म्हणजे एक आहे, या दोन्हीचा गुणाकार जेव्हा आपण करतो, मी तुम्हाला हे सविस्तर सांगतो. क्यू एम गुणिले पी एम छेद दोन, अंशांशाचा गुणाकार केला, वरच्या वरच्या एक न वरच्याला गुणलं, दोन न एकला गुणलं, अधिक हे पुस्तकात सुद्धा या पद्धतीनं नाही सांगितलेलं, मी अगदी साध्या भाषेत करून सांगतोय. पी एम छेद दोन ह्या खालच्या खालच्यानं गुणाकार केला. आता छेद समान आहे, अंशाची बेरीज. पहा हा दोन छेद ठेवला, क्यू एम गुणिले पी एम अधिक एम आर गुणिले पी एम. आता काय केलं मी, हा पी एम बाजूला काढला, दोन्हीला बी गुणिले आहे ना, मग क्यू एम अधिक एम आर, क्यू एम हा अधिक एम आर गुणिले हा दोन्हीला गुणाकारात पी एम आहे म्हणजे क्यू एम अधिक एम आर छेद दोन. आता पहा क्यू एम अधिक एम आर काय आहे, पहा आता मी काय करतोय, मोठ्या म्हणजे त्रिकोण पी क्यू आरचं क्षेत्रफळ, पी क्यू आरचे क्षेत्रफळ हे फार महत्त्वाचं आहे विद्यार्थी मित्रांनो, हे समजणे अतिशय सोप्या भाषेत सूत्र तुम्हाला मी तयार करून दाखवले आत्तापर्यंतच्या सगळ्या बेसिकवर. क्यू एम अधिक एम आर म्हणजे काय, ह्या सगळ्या त्रिकोणाचा पाया, म्हणजेच मी इथं हे क्यू एम हे क्यू एम एवढी आणि एम आर एवढी न लिहिता या पूर्ण त्रिकोणाचा याला मी नाव दिलेलं आहे पाया, हा पायाच आहे. आणि पी एम काय आहे गुणिले उंची, हे भागिले दोन, यालाच काय केलं बरोबर, हे दोन आता फक्त बाजूला काढलं, एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. म्हणजे काटकोन त्रिकोण असो किंवा इतर कोणता त्रिकोण असो त्याचं क्षेत्रफळ जे आहे हेचं सूत्र आहे एक छेद दोन पाया गुणिले उंची. हे सूत्र तयार कसं झालं हे अतिशय डीप नॉलेज, सविस्तर माहिती तुम्हाला इथं मिळाली. आता याच्यावर आधारित आपण दोन तीन उदाहरणं घेणार आहोत. चला पहिलं उदाहरण घेऊ. एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू तीन दशांश पाच सेमी व चार दशांश दोन सेमी आहेत, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. आता आपल्याला सूत्र लिहायचे. त्रिकोणाचे क्षेत्रफळ क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. त्या दोन्ही बाजू इथे दिलेल्या आहेत. म्हणजेच एक छेद दोन गुणिले पायाच्या जागेवर काय ठेवलं, काटकोन करणाऱ्या बाजू. पहा एक लक्षात घ्या, मी तर फ्री हँड स्केच करतोय. या काटकोन करणाऱ्या बाजू आहेत, एवढा करेक्ट नाही आला, पण तो ही बाजू आणि ही बाजू या दोन काटकोन करणाऱ्या बाजू आहेत. मग ही तीन दशांश पाच समजली आपण आणि ही उंची चार दशांश दोन समजली. आलं लक्षात? तर या काटकोन त्रिकोणाचा पाया तीन दशांश पाच गुणिले उंची तीन दश चार दशांश दोन, एक मिनिट, हे चार दशांश दोन. पहा इथं शब्द प्रयोग वापरलेला आहे, एका काटकोन त्रिकोणाच्या काटकोन करणाऱ्या बाजू, म्हणजे ज्या दोन बाजू मिळून काटकोन तयार झालेला आहे, हा काटकोन तयार झालेला आहे, त्या बाजूंची लांबी दिलेली आहे, म्हणजेच त्या पाया आणि उंची आहेत. मग आपण याचं काय केलं, याने दोनने भागाकार जरी केला अंशाला आणि छेदाला, हे तर खाली काही नाही म्हणजे एक आहे. हे थोडं सोपं करून सांगतो मी. दोननं बे दोन्ही चार, दशांशाच्या जागेवर दशांश, बे एक बे, म्हणजेच तीन दशांश पाच गुणिले दोन दशांश एक. आता याचा गुणाकार असा नाही जमला, आपण सरळ उभ्या पद्धतीने गुणाकार करूया. दोन दशांश एक, दशांशाचा गुणाकार एका पाचे पाच, एक तीन तीन, एककाने गुणाकार केला, एककाच्या खाली शून्य दिला आपण, बेपंच दहाला शून्य, हातचा एक पुढच्याच्या डोक्यावर लिहिला, बेत्रिक सहा आणि हातचा एक सात, यांची बेरीज पाच आणि शून्य पाच, तीन शून्य तीन सात. पहा दशांश स्थळ इथं एक, इथं एक, म्हणजे एक दोन स्थळांना आहेत दशांश, तर एक दोन स्थळानंतर दशांश, म्हणजेच बरोबर उत्तर आलं सात दशांश तीन पाच चौरस सेमी. कारण क्षेत्रफळ आहे हे चौरस सेमी अशा पद्धतीने लिहिलं. सेमी आहे म्हणून सेमी, मीटर सेंटीमीटर आहे म्हणून सेंटीमीटर, मीटर असतं तर आपण मीटर लिहिलं असतं. म्हणजेच या काटकोन त्रिकोणाच्या, एक काटकोन त्रिकोणाची अशी आकृती ही आपल्याला काढता येते काटकोनासारखी, किंवा अक्षरे आपण लिहू शकतो. मग आपण खाली लिहू काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर सात दशांश तीन पाच चौरस सेमी अशा पद्धतीनं लिहावं लागतं. मात्र हा गुणाकार तुम्ही बाजूला वेगळ्या ठिकाणी मांडून करायचा असतो. हा गुणाकार दुसऱ्या पेजवर घेतला तरी चालतो किंवा मग एकवीसचा पाढा घेऊन आपण गुणाकार सहज सहज करू शकतो. दुसरं उदाहरण पहा. एका त्रिकोणाचा पाया पाच दशांश सहा सेमी व उंची चार दशांश पाच सेमी आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? तो त्रिकोण कसा आहे काय माहीत नाही. ठीक आहे, पाया आणि उंची दिली त्या त्रिकोणाचं क्षेत्रफळ निघणार आहे, म्हणूनच मी तुम्हाला हे अगोदरच क्लिअर केले. त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. मग पाया दिलेला आहे एक छेद दोन गुणिले पाया पाच दशांश सहा सेमी गुणिले उंची चार दशांश पाच सेमी. मग ही तर समसंख्या आहे, अंशाला आणि छेदाला दोननेच भागाकार घालू. मग इथे छेद आहे दोन, दोनला दोनने भाग घातला बे एक बे. आता या अंशाला दोनने भाग घातलो, बे दोन्ही चार, खाली दोन घातला तर वरही दोननेच घालायचा असतो, एक उरतो, एक दशक सहा सोळा होतं, बे आठे सोळा, दशांशाच्या जागेवर दशांश दिला. आता दोन दशांश आठ गुणिले चार दशांश पाच याचा गुणाकार आपण करू. इथं चार दशांश पाच गुणिले दोन दशांश आठ उभ्या मांडणीने गुणाकार आपण करू. आता पहा, आठ पंचेचाळीसला शून्य, हातचे आले चार, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि चार छत्तीस. आता एककाने गुणले, एककाच्या खाली शून्य दिला, बे पंचे दहाला शून्य, हातचा आला एक, बेचोक आठ आणि हातचा एक नऊ, यांची बेरीज. मग शून्य आणि शून्य शून्य, सहा आणि शून्य सहा, नऊ तीन बारा, एक दोन दशांश स्थळानंतर आहे, एक दोन दशांश स्थळ दिलं. मग उत्तर आहे बारा दशांश सहा शून्य त्रिकोणाचे क्षेत्रफळ चौरस सेमी. चौरस इथं जे एकक आहे ते एकक मांडायचं, फक्त क्षेत्रफळ काढलं की तो एरिया येतो, त्यातले चौरस तिथं ग्राह्य धरले जातात, म्हणून त्याला चौरस सेमी असं म्हणतात. म्हणून त्रिकोणाचे क्षेत्रफळ त्या त्रिकोणाचे, इथं जसं विचारले त्या पद्धतीत उत्तर द्यावं लागतं आपल्याला. त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ, त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर बारा दशांश सहा शून्य चौरस सेमी. झालं. हे दुसरं उदाहरण आपण पाहिलेलं आहे. किंवा चौरस सेमी चौरस सेमी हे असं लिहिलं किंवा चौरस सेमीचा वर्ग, सेमी वर्ग, चौरस सेमी न लिहिता याला बारा दशांश सहा शून्य सेमी वर्ग अशा पद्धतीनं सुद्धा लिहिण्याची पद्धत आहे. आता आपण आणखीन एक उदाहरण पाहणार आहोत. पहा, एका त्रिकोणाची उंची तीन दशांश सहा सेमी व पाया चार दशांश आठ सेमी आहे, तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ किती? आपण फ्री हँडमध्ये एक त्रिकोण काढून बघू. पहा, हा त्रिकोण काढला, मग तीन दशांश सहा तिची पाया आहे आणि चार दशांश आठ सेमी उंची आहे. मग त्रिकोणाचे क्षेत्रफळ, मी इथं सरळ त्रिकोण काढतोय, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची. मग एक छेद दोन पायाच्या जागेवर गुणिले तीन दशांश सहा गुणिले चार दशांश आठ उंची ठेवलं आपण. खाली छेद काहीच नाहीत म्हणजे एक. मग अंशाला आणि छेदाला दोनने भागू आपण, इथंच भागून घेऊ. इथं बे एक बे खाली एकनेच भाग घातला, ही सुद्धा समसंख्या, दोन्ही सम आहेत, कुठेही दोननं भाग घालू शकतो वर आपण. बे एक बे एक उरला, तीनमधून दोन गेले, एक दशांश सहा आलं, बे आठे सोळा, एका स्थळानंतर दशांश आहे. मग एक दशांश आठ गुणिले चार दशांश आठ ह्याचा गुणाकार उभा करू आपण. चार दशांश आठ गुणिले एक दशांश आठ, आठी आठी चौसष्टला चार हातचे आले सहा, आठ चौक बत्तीस, आठ चौक बत्तीस, बत्तीस आणि सहा अडतीस, एककाने गुणाकार केला म्हणून इथं शून्य दिलं, एक आठ आठ एक चार चार, हे चार असे चार, आठ आणि आठ सोळाला सहा, हातचाला एक, चार आणि तीन सात आणि एक आठ. आता एक दोन स्थळानंतर दशांश, इथे एक दोन स्थळानंतर दशांश दिला. पहा, आठ दशांश सहा चार सेमी वर्ग किंवा चौरस सेमी, म्हणजेच त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर आठ दशांश सहा चार, कसंही लिहिलं तरी चालतंय, हे चौ म्हणजे चौरस सेंटीमीटर. विद्यार्थी मित्रांनो, आपण अशा पद्धतीनं सगळ्यात अगोदर काय पाहिलं, तर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं सूत्र कसं तयार झालं? आयताचे दोन भाग झाले, त्या पद्धतीने सूत्र झालं. नंतर कोणताही त्रिकोण असेल तर त्याचं क्षेत्रफळ हे एक छेद दोन पाया गुणिले उंची या पद्धतीनं आपल्याला काढता येतं. आणि त्यानंतर हे तीन उदाहरणं पाहिले. हे अशा प्रकारे त्रिकोणाचे क्षेत्रफळ एक छेद दोन गुणिले पाया गुणिले उंची, यालाच असं म्हणतात एक द्वितीयांश पाया गुणिले उंची, या पद्धतीनं आपण म्हणतो. आणि मग दिलेल्या किमती पायाच्या जागेवर पाया ठेवला, उंचीच्या जागेवर उंची ठेवलं, म्हणजे ते उंचीचं माप ठेवलं, लांबी जी असेल ते, आणि त्याचे गुणाकार केला. फक्त हा जो गुणाकार आहे हा आपण रफ कार्यामध्ये बाजूला घेऊ शकतो. म्हणजे हे गणित जे आहे हे परीक्षेमध्ये पर्यवेक्षकाला, पेपर तपासणाऱ्याला सुटसुटीत दिसेल, त्याला त्यामध्ये कुठलीही अडचण वाटणार नाही. तर अशा पद्धतीनं ही उदाहरणे केली पाहिजे. तुम्ही आणखीन भरपूर अशी काय करा, मनाने उदाहरणं घ्या. इथं आपल्याला मर्यादा येतात, जास्तीत मोठा व्हिडिओ करून तुम्हाला ते तुमचं हे वाढतं, त्यामुळं आपण थोडेसे छोटे छोटेच व्हिडिओ घेतो. आणि तुम्ही या पद्धतीनं अशा आता हे तीन उदाहरणं घेतले, तुम्ही कमीत कमी तीस उदाहरणं अशी सोडवा, म्हणजे यामध्ये तुम्हाला परफेक्शन येते. माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये म्हणतो तुम्ही प्रॅक्टिस मेन्स मॅन परफेक्ट, आणि मग प्रॅक्टिसनं तुम्ही परफेक्ट होतात. तुम्ही जेव्हा जितके उदाहरणं सोडवताल तितकं तुम्हाला त्यामध्ये सराव होईल, त्याचं आकलन होईल, त्यात नवीन नवीन ट्रिक्स सापडतील. त्याचप्रमाणे वर्तुळ, वर्तुळाचे क्षेत्रफळ कसे काढावे, वर्तुळाचे जीवा, त्रिज्या, व्यास कशाला म्हणतात या संबंधीचा व्हिडिओ तुम्हाला स्क्रीनवर दिसत आहे, तो व्हिडिओ अवश्य पहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.